यानंतर राजकीय वर्तुळातून बातमी समोर येते. उद्धव ठाकरेंची फडणवीसांसोबत छुपी युती, संजय राऊत आदित्य ठाकरे अंधारात असं वक्तव्य राणा यांनी केलेलं आहे. राऊतांना अचानक झटका बसेल असं देखील राणा म्हणाल्यात. अमरावतीमधून हजारो भक्त प्रयागराजच्या महाकुंभ मेळाव्याला जाणार असल्याचं आमदार रवी राणा आणि यांनी म्हटलेलं आहे. रवी राणा, नवनीत राणा हे देखील प्रयागराजला जाणार आहेत. राणा दाम्पत्य कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान करणार आहे.
संजय राऊतला कल्पना नाही आहे. आधी सुद्धा ते अंधारामध्ये होते, आता सुद्धा अंधारामध्ये आहे. उद्धव ठाकरेंची छुपी रणनीती मोठ्या प्रमाणात Devendra Fadnaviसांसोबत डायलॉग करून सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये Devendra Fadnavis हे राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचं नेतृत्व सुद्धा उद्धव ठाकरेंनी स्वीकारलेलं आहे. येणाऱ्या काळात मोदीजींचं सुद्धा नेतृत्व Uddhav Thackeray स्वीकारणार आहे. अचानक असा झटका बसेल संजय राऊतला की Uddhav Thackeray सुद्धा भाजपसोबत दिसेल. हा झटका मोठा संजय राऊतला बसणार आहे.